माझ्या लोकांसाठी करतोय सगळं. मी माझ्या आयुष्यात बायको नाही पाहिली, मुलं नाही पाहिजे. जनतेसाठी लढलो, जगलो. तिला पण माहिती आहे की मी जनतेसाठी मरणार आहे. ती तक्रार करते मॅडम नेहमी की तुम्ही स्वतःकडे बघत नाही, आमच्याकडे पण पाहत नाही, मुलांकडे पाहत नाही. पण माझी या तालुक्यामध्ये मला नेहमी संकट आले. सगळे मोठमोठे नेते मंडळी एकत्र येतात, त्यांची अडचण असली का माझा वापर करतात, माझ्याकडून काम करून घेतात. त्यांची अडचण दूर झाली का ते मला एकटं करतात, मला त्रास देतात. मी 2 निवडणूक लढवली, 3 निवडणूक, मी तिसरी लढतोय, मला एकटं पाडतात सगळे. जनता माझ्यावर राहिलेली आहे. सगळे नेते मंडळी एकसारखे आहेत या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी, सगळेच असं नाही पण बऱ्यापैकी. त्यांच्यावर अडचण आली का त्यांना असं वाटतं शरद सोनवणे आम्हाला मदत करावी, आमच्या पाठीमागे उभं राहावं आणि आमच्या अडचणीतून आम्हाला पार काढू. खूप लोक, मी 99% लोकांना मदत केली या तालुक्यातलं. असं कोणी नाही की ज्यांच्यावर संकट आले शरद सोनवणे मदत नाही केली. अर्ध्या रात्रीला त्यांच्या पाठीमागे उभं राहिलेलो आहे. तर नेते मंडळीचा या तालुक्यातले अतिशय वेगळाच विचार आहे. कोणी कुणाला सिंडिकेट होतं, कोणी कुणाला भेटतं, कोणी कुणाबरोबर एकत्र जातं, काही तत्व नाही, काही विचार नाही, विचारधारा नाही. चांगलं काम करणाऱ्या माणसाला गद्दार म्हणतात. 24 तास सकाळी 7 वाजल्यापासून दिवस चालू होतो रात्री 2 वाजेपर्यंत. आणि ह्या खुर्च्यांच्या लढाई चालू आहे तालुक्यामध्ये. खुर्च्या कशासाठी पाहिजेत, आमदारकी कशासाठी पाहिजेत कुणालाच माहीत नाही, पण आमदार व्हायचं आहे अशी स्पर्धा चालू झालेली आहे. मला या आजच्या कालच्या या जो व्हिडिओ व्हायरल झाला खोटा, त्याचा मला खूप क्लेश आहे. मी माझ्या बायकोशी एक शब्द पण तोपर्यंत अजूनपर्यंत बोललेलो नाही. हे लोक जे आहेत ना बदमाश लोक, त्यांना असं वाटतं की खुर्ची काय सर्वस्व, पण खुर्चीच्या पाठीमागं काही माणसं आहेत, काही त्यांच्या भावना आहेत. तुम्ही माझ्याबरोबर खुल्या मैदानात स्पर्धा करा ना, मैदान खुलं आहे ना. मी 2 कामं चांगले केले, तुम्ही 5 कामं चांगली करा आणि लोकांना जिंका ना. लोकांना जिंकायचं नाही. लोकांना जळीत झालं, अपघात झाला, संकट आली, शिक्षण असेल, हॉस्पिटल असेल, त्याच्यामध्ये मदत करायची नाही.
आणि मग चांगल्या माणसाला, काम करणाऱ्या माणसाला, माझ्यासारख्या माणसाला त्रास देत बसायचा. ते दोन्ही शरद सोनवणे आणले ना, ते आमच्या टीमने सगळं व्हेरीफाय केलं. किती वाईट प्रकार केलेले आहेत. 15-15 लाख रुपये कॅश त्यांना दिली आहे, एक गाडी त्यांना दिली आहे. त्यांची परिस्थिती अशी आहे, हे लोक गेले, त्यांनी मला सांगितलं, आम्हाला आश्चर्य वाटलं. अतिशय झोपडीत राहतोय तो माणूस, गाडी हे त्याच्या विचारातील पण नाही आहे. त्यामुळे आपण जे म्हणतो की त्रास किती आहे, तर साहेब त्रास हा असा आहे की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत लोकांसाठी, आणि ज्या दिवशी जाईल त्या दिवशी मात्र माझ्यासारख्या माणूस हा समाजाच्या लक्षात येईल की बाबा कोण होता तो माणूस की जो छत्रपती शिवरायांच्या नावाचा विचार करत होता. 18 ते 65 वर्ष महिलांना विमा द्यायचा आहे, विमा करायचा आहे, त्यांना 10 लाखाचा विमा दिला पाहिजे. अशा पद्धतीचा जो विचार मी करतो, बेघरांना घर द्यायचा मी विचार करतो. मी खरं तर खूप सर्वसामान्य कुटुंबातला आहे, खूप सर्वसामान्य साहेब. माझी बायको साक्षीला आहे. आम्ही खूप संघर्षातून उभे राहिले मंडळी. मी ना कारखानदाराचा मुलगा आहे, माझ्याकडे काही साखर कारखाना नाही आहे आणि नाही मी आमदाराचा पुत्र आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. आमच्या वडिलांनी खूप कष्ट केले, आम्हाला लहानाचं मोठं केलं. मेहनतीने घडलोय आम्ही, मेहनतीने सगळ्या गोष्टी आणल्यात. वेळ प्रसंगी कर्जबाजारी झालो, पण या समाजाच्या हातात घेतलेलं काम सोडलं नाही. करोनानंतर ते एवढं मोठं संकट माझ्यावर आलं, पण करोनामध्ये सुद्धा लोकांना आम्ही अन्नधान्य पुरवलं, अपंगांना 200 रुपये दिले. समाजाचं करावंसं वाटतं म्हणून आम्ही काम करतो, पण मी थांबणार नाही. छत्रपती शिवरायांचा DNA आमच्यामध्ये आहे, ते रक्त आमच्या अंगात आहे. मी थांबणार नाही. मला न्याय माझी जनता देईल. नेता नसलं तर काय झालं, नेते नाही माझ्याबरोबर कोणी, पक्ष नाही आज कुठला माझ्याबरोबर, पण मी आहे जनतेबरोबर. जनता न्याय करेल. 2014ला या जनतेनेच मला महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये पाठवलं होतं. जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे.
आणि जो झालेला जो सायबर क्राईम आहे तो सुद्धा अतिशय निंदनीय आहे. पण ठीक आहे, तुम्ही आज अचानक आले, मला हा प्रश्न विचारला. आज आम्ही दोघे खूप दिवसानंतर एका रॅलीमध्ये होतो, कारण का तर संपूर्ण तालुक्याभर रिक्षाचं चिन्ह आपलं पोचवायला पाहिजे. कारण माझ्याकडे 14 दिवस होते, माझ्याकडे काय लांबचे काय असे फार दिवस नाही. आता 2-3 दिवसांनी 18ला प्रचार संपेल, 20ला मतदान होईल आणि ते चिन्ह पोचवण्यासाठी आम्ही दोघे आज एकत्र रॅलीमध्ये होतो. त्यामुळे तिचा आणि माझा आज भेट झाली आणि आज आम्ही दोघेजण एकत्र आलो. कधी कधी मला झोपायला पहाटेचे 4-5 वाजतात, त्यामुळे आमचं बोलणं होत नाही. सकाळी लवकर उठून मी जातो 7 वाजता. तर असं एकंदर आयुष्य आहे आमच्या दोघांचं, जे मी समर्पित झालो म्हणून माझ्या पाठोपाठ माझी बायकोही समर्पित झाली. तर ते आम्ही सांगू शकत नाही की आम्ही कुठल्या स्टेजवर काम करतो, पण ठीक आहे, शिवभूमीचा सेवक म्हणून काम करायची संधी मला मिळालेली आहे. ते काम जे हातामध्ये घेतले, जो वसाने वारसा घेतला आहे, ते काम चालू राहील. निकालाचं मला माहीत नाही की जनता काय करेल, परंतु 100% आम्ही जे काम हातामध्ये घेतले ते काम लोकांपर्यंत घेऊन जायची जबाबदारी आहे.
शरददादा एक पहाडासारखा पुरुष आज त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहायला मिळाले.
आता काय आलंय, मी लढणारा कार्यकर्ता, रडू मला फार जवळ नाही, रडू मला फार लांब आहे, पण वेदना होतात ना, शेवटी मी पण माणूस आहे, त्यामुळे ठीक आहे, माणूस आहे सिद्ध झालं ना आज. मला पण भावना आहे, मला पण इज्जत आहे, मला पण कुटुंब आहे, माझं नाव आहे, माझी पत्नी आहे, माझी मुलं आहेत, त्यामुळे काहीतरी अशा भावना अनावर होणारच.
सीमाताई, दादांच्या डोळ्यात आम्ही अश्रू पाहतोय, तुमच्या काय भावना?
30 वर्ष मी प्रपंच केला आहे. जसं ते बोलले की आयुष्य संघर्षातून आम्ही लढलेलो आहे, तसं जगलो आहे आम्ही. ह्याच्या आधी मी खूप रडले, पण ह्या माणसाची हे ध्येयवेडेपणा बघून आहे ना माझे अश्रू सुकलेले आहेत. मी खूप वेळा रोखण्याचा प्रयत्न केला की नका हे सगळं, कारण मागच्या वेळेस जो त्रास झाला आम्हाला, मी तो अजूनही विसरलेली नाही आहे. एवढी कामं करून असलं अपयश मी नाही पचवू शकले.
त्यावेळेस जे मी रडले ते कदाचित मी शेवटचं रडले.
सीमाताई, विरोधक असे खोटारडे <clears throat> किंवा खोटे व्हिडिओ प्रसारित करतात, कुठेतरी दादांना बदनाम करण्याच्या दृष्टीने सगळं चालू आहे. कसं पाहता तुम्ही?
काही नाही, वरती परमेश्वर आहे, तो न्याय देतो. मला ह्या विषयावर काय बोलायचंच नाही. मुळात म्हणजे मी त्या व्यक्तीचं नाव नाही आता घेणार, पण मी त्या व्यक्तीला फक्त एक सल्ला दिला होता की ही निवडणूक आमदार येतील जातील, पण आपण रिलेशन टिकवायचे, आपण नातेवाईक आहेत. तेव्हा ती व्यक्ती हो म्हणाली. त्याच्यानंतर हे डमी उमेदवार, ह्याच्यातून आपण काय समजायचं? मी तिथंच निशब्द झाले. राजकारण एवढं खालच्या थराला आणि वैयक्तिक गोष्टींवर घडणार असेल तर आपण काय लोकशाहीला न्याय द्यायचा? माझा स्वभाव असा रागीट आहे, मी स्पष्ट आहे. मला हे कोणत्याही गोष्टीचा काही फरक पडत नाही. माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे. त्या माणसाचे कष्ट मी सगळं जवळून बघितलेलं आहे. माझा देवावर विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे. आज विचार करा, दादांसारखं कणखर नेतृत्व, एवढं बोलून इतकं पहिल्यांदा दादा रडले म्हणजे बिबट्या सफारीच्या टायमाला मी त्यांना पहिल्यांदा रडताना बघितलं. ह्याच्या आधी कधीही ते असं रडले नाही. काहीच्या काही आरोप व्हायला लागले, काही उत्तर नाही ह्या गोष्टीला. आता माझा माझ्या नवऱ्यावर विश्वास आहे, माझा जनतेवर विश्वास आहे आणि पहिली गोष्ट माझा परमेश्वरावर विश्वास आहे. मी स्वामी भक्त आहे. हे कष्ट वायाला जाणार नाहीत आणि ह्या गोष्टीची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येणार आहे.